संक्रांत आली म्हटलं की पहिला दिवस असतो तो येतो म्हणजे भोगीचा. आणि भोगीच्या दिवशी आपण प्रत्येकाच्या घरी बनवली जाणारी बारा भाज्या आणि बाजरीची तीळ लावून केलेली भाकरी ती आपण सर्व खात असतो, तेव्हा आपली संक्रांतीला सुरुवात होते. हीच रेसिपी आज आपण एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. भोगीची भाजी बनवण्यासाठी इथं आपण भाजी घेतलेली आहे. ह्या भाजीचं नाव चंदन बटवा असं आहे. ही भाजी फक्त थंडीच्या दिवसामध्येच येते आणि संक्रांतीच्या बारा भाज्यामध्ये ह्या भाजीचा समावेश करतात, त्यामुळे इथं आपण भाजी घेतलेली आहे. भाजी आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पातेलामध्ये आता आपण तिला शिजवून घेणार आहे. त्यासाठी इथे एक पेला एवढं आपण पाणी भाजीमध्ये शिजायला घालणार आहे आणि गॅसवरती पातेलं ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवून पाच मिनिट आपण भाजी शिजवून घेणार आहे. भाजीसाठी इथं वाटण तयार करतोय. वाटणासाठी आपण खोबरं किसून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे, कोथिंबीरही घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, शेंगदाणे इथं आपण भाजून घेतलेले आहेत, तसे तीळसुद्धा भाजूनच घेतलेले आहेत. कांदा भाजून आपण त्यामध्ये एक चमचा एवढी खसखस घालून कांदा भाजून घेतलेला आहे. आता आपण वाटण पहिल्यांदा काढून घेऊया. वाटण काढताना पहिल्यांदा आपण तीळ बारीक करून घेणार आहे. तीळ बारीक झाल्यानंतर शेंगदाणं बारीक करून घेणार आहे. त्याचीही पावडर आता आपण तयार करून घेतलेली आहे. इथं वाळलं वाटण झालेलं आहे. आता ओलं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी आपण लसूण, कोथिंबीर, जिरं, मीठ, खोबरं आणि जो आपण कांदा भाजून घेतले ना ह्याचंसुद्धा वाटण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून पेस्ट तयार करून घेणार आहे. भाजी इथं आपली शिजून झालेली आहे. तिची आता आपण पेस्ट तयार करून घेणार आहे. पेस्ट तयार करताना जाडसरच अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे भाजीची. इथं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तिची जाडसर अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि वल्ल वाटणही तयार करून घेतलेलं आहे. शेंगदाणा पावडर आणि तीळ पावडरही करून घेतलेली आहे. भोगीच्या भाजीमध्ये आपण वांगं हे अख्खं घालतो, त्यामुळे वांगं चिरताना असं उभं आणि आडवं चिरून घ्यायचं, नंतर मध्ये असं तोडून बघायचं. जर वांगं किडकं वगैरे असेल तर आपल्याला ते काढून टाकता येतं. त्यासाठी वांगे चिरताना असं उभं आणि आडवं चिरून मी वांगी नेहमी चेक करून अशी घेत असते, म्हणजे किडकं वगैरे असेल तर आपल्याला ते टाकून देता येतं. इथं सर्व वांगी आपण आता चिरून घेतलेले आहेत आणि इथं इथं आपण बारा भाजीमध्ये घालण्यासाठी भाज्याही घेतलेल्या आहेत. इथं आपण घेवडा घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, हरभरा, पावटा घेतलेला आहे, वांगीही घेतलेली आहेत, वाटाणा घेतलेला आहे, बटाटा, टोमॅटो आणि हे डप्पळचे बी घेतलेले आहेत. एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी गाजर, बोर, ऊस अशा बऱ्याच भाज्या आहेत, त्या सर्व भाज्या बारा भाज्यामध्ये घालून घेऊ शकता. इथं आपण भाज्या बनवण्यासाठी सर्व भाज्यांना मी ताटामध्ये एकत्र करून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी बनवायला घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती आपण पातेलं ठेवलेलं आहे. पातेलामध्ये एक पळी एवढं तेल घालून घ्यायचं. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नंतर मग आपण त्यामध्ये एक चमचा एवढी मोहरी घालून घेणार आहे. मोहरी चांगली तेलामध्ये तडतडू द्यायची आहे. नंतर मग त्यामध्ये आपण एक चमचा एवढा लसूण घालून घेणार आहे. त्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. आणि थोडंसं आलंही आपण घालून घेतलेलं आहे. आलंसुद्धा आपण तळून घेणार आहे. तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि थोडी मिरी घालून घ्यायची. असे थोडे गरम मसाले घालून घ्यायची, त्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. नंतर इथं आपण थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर झाल्यानंतर थोडीशी हळद घालून घ्यायची. नंतर आपण एक चमचा एवढी काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. एक चमचा आपण कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. एक चमचा आपण घरचा मसाला घालून घेतलेला आहे. मसाले आता आपण तेलामध्ये चांगले तळसून घ्यायचे आहेत. मसाल्याला एक वास असतो बघा. जर मसाले तेलामध्ये चांगले भाजून घेतले ना, भाजीला छान अशी टेस्ट येते. म्हणून इथं आपण मसाले तेलामध्ये चांगले भाजून घेतलेले आहेत. नंतर आपण जे वल्लं वाटण करून घेतलं होतं ना, कांदा वगैरे सगळं, खोबरं, लसूण, ते वाटण घालून घेतलेलं आहे. वाटण वाटण आता आपण तेलामध्ये चांगलं परतवून घेणार आहे. वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण ना तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. वाटण इथं आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा एवढं हिंग पावडर घालून घेतलेली आहे. कोणतीही भाजी असू द्या, त्यामध्ये हिंग पावडर घालून घ्यायची, पोटासाठी ती चांगली असते, म्हणून इथं आपण थोडीशी हिंग पावडर घालून घेतलेली आहे. वाटण आता आपण चांगलं भाजून घेणार आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत जेवढं आपण भाजीचं वाटण भाजून घेतो ना, तेवढी भाजी खायला टेस्टी लागते. त्यामुळे आपल्याला दोन ते तीन मिनिट ना वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत ना भाजून घ्यायचं आहे. तेल सुटेस्तोवर इथं आपण ना वाटण छान असं तेलामध्ये चांगलं दोन ते तीन मिनिट परतवून घेतलेलं आहे. वाटणाला छान असं तेल सुटल्यानंतरच मग आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे ना हिरव्या भाजीची, ती पेस्ट घालून घ्यायची.
पेस्टसुद्धा आता आपण तेलामध्ये आणि वाटणामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहे. म्हणजे भाजीची पेस्ट घातल्यानंतर सुद्धा आपल्याला वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान असे भाजी आणि वाटण तेल सुटेपर्यंत भाज चालणार तेवढी भाजी टेस्टला छान येते. म्हणून इथं आपण वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. नंतर मग त्यामध्ये आपण ज्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत ना त्या भाज्यांना आपण घालून घेणार आहे वाटणामध्ये. भाज्या इथं आपण आता सर्व ना वाटणामध्ये घालून घेतलेल्या आहेत. नंतर भाज्या आपल्याला मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्याला जेवढ्या मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करून घेता येईल ना, एक ते दोन मिनिट आपण चांगल्या भाज्या मसाल्यामध्ये परतवून घ्यायच्या. म्हणजे मसाले भाज्यांमध्ये आतपर्यंत जातात तोपर्यंत आपल्याला एक ते दोन मिनिट चांगले परतून घ्यायचे आहे. म्हणजे भाजी टेस्टला छान येते. इथं आपण भाज्या सगळ्या मसाल्यामध्ये परतून घेऊन नंतर एक झाकण ठेवून आपण ना पाच मिनिट गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत इथं आपण भाजी वाफवून घेणार आहे. पाच मिनिटानंतर आता इथं आपण झाकण उघडून बघूया. मस्त अगदी भाजीला तेल छान असं सुटलेलं आहे आणि भाज्यामध्ये आतपर्यंत मसाले पण जातात, त्यामुळे मसाल्यामध्ये अशी भाज्या छान अशा शिजवून घ्यायच्या, त्यामुळे टेस्ट छान येते भाजीला. इथं आता आपण जे शेंगदाण्याचं आणि तिळाचं वाटण करून घेतलेलं आहे ना ते घालून घ्यायचं. नंतर ते वाटणसुद्धा भाज्यामध्ये आपण चांगलं मिक्स करून घेणार आहे. भाज्यामध्ये चांगलं मिक्स केल्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. इथं आपण छान असं मिक्स करून घेऊया. नंतर इथं आपण एक लिटर एवढं पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते पाणी आता आपण भाजीमध्ये घालणार आहे. ह्या ठिकाणी मी पातळ भाजी बनवणार आहे. तुम्हाला जर भाजी लपचपीत हवी असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही एक वाटी एवढं पाणी घालून भाजी तुम्ही लपचपीत अशी बनवू शकता. भाजी पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायची आहे. नंतर आपण ज्या ताटामध्ये वाटण काढलं होतं ना त्या ताटामध्ये सुद्धा थोडं पाणी घालून ते सुद्धा भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवून इथं आता आपण भाजी उकळून घेणार आहे. तोपर्यंत थोडीशी इथं मी कोथिंबीरही घालून घेतलेली आहे. भाजी इथं आता आपली छान अशी उकळून झालेली आहे. भाजी उकळल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम आपल्याला लो करून घ्यायची आहे आणि लो फ्लेमवरती इथं आपण सर्व भाज्या शिजेपर्यंत पंधरा मिनिट भाजी चांगली शिजवून घेणार आहे. भाजी शिजल्यानंतर मगच आपण त्यामध्ये कसुरी मेथी घालून घ्यायची, त्यामुळे एक छान अशी भाजीला टेस्ट येते. त्यामुळे कसुरी मेथी नक्की घाला, छान लागते भाजी. इथं बघू शकता मस्त अगदी आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही मस्त अगदी बाजरीच्या भाकरीबरोबर एन्जॉय करू शकता. इथं आपली भाजी तयार झालेली आहे. आता ताटात आपण वाढून घेऊया.
ताट इथं आपण वाढून घेतोय. ताटामध्ये मस्त अगदी बाजरीची भाकरी आणि अशी बारा भाज्यांची भोगीची भाजी तयार झालेली आहे. नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन आणि छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.